नमस्कार, स्वागत आहे आपल्या Bhaji fataka recipe vanita या चॅनलमध्ये. आज आहे संडे आणि संडेचं आहे ना, प्रत्येक संडेला आहे ना काय नाश्ता करायचा हाच मोठा प्रश्न असतो. पण ऐनवेळेवर काही सुचेना, मग मी इतका झटपट केला आपला हा महाराष्ट्राचा सगळ्यांच्या आवडीचा असणारा पदार्थ. पौष्टिक तर आहेच पण झटपट पण होतो आणि त्यावर मस्त कांदा, कोथिंबीर, लिंबू, कढीपत्त्याची फोडणी जर दिली ना तर हा नाश्ता सगळ्या नाश्त्यापुढे फिकाच पडतो. तर चला त्यासाठी ना आता इथं व्हिडिओला सुरुवात करू, जास्त वेळ न घालवता. एक कांदा कापला, शांग हिरव्या मिरच्या पण कट करून घेतल्या आहे. त्यानंतर कढई गॅसवरती ठेवून आहे ना दोन तीन चमचे तेल घातलं आणि छान कांदा आणि मिरची परतून घ्यायची आहे. लगेच शेंगदाणे पण परतायचे. आता आपण आहे ना पोहे करणार आहे. पोहे करणं काय एवढं अवघड नाही, पण व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की पोहे ना आपले ना वातड होता. सहजच काय झालं, एक मैत्रीण आली आणि ती म्हटली की तुझे पोहे एवढे नरम कसे झाले, तर त्यावर तू एक व्हिडिओ कर. म्हणूनच तुमच्यासोबत मी ही रेसिपी शेअर करत आहे. तर चला आता सुरुवात करूया. एक कांदा कापला, त्यानंतर तीन चार हिरव्या मिरच्या कट केल्या आहे आणि तेल टाकून छान परतून घ्यायचे. आता इथं एक पहिली टीप आहे ना, जो कांदा, हिरवी मिरची आणि शेंगदाणे घालणार आहे ना ते जास्त काय परतायचे नाही. लालसर जर झाले ना पोह्याची ज चव जी आहे ना ती चव जाते निघून. आता हा व्हिडिओ तर खूप छोटा आहे, त्यामध्ये जेवढं सांगता येईल मी तेवढं टिप्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. पोहे फक्त नरम जर झाले ना पोह्याची चव म्हणजे एकदम छानच लागते. फक्त पोहे आपले वातड होता कामा नये आणि वातड होऊ नये यासाठी पण तुम्हाला मी सांगते. तर वातड होऊ नये यासाठी पहिली टिप्स सांगते, त्यानंतर दुसरी टिप्स आहे तुम्हाला मी पोहे भिजवण्याची पद्धत ती पण सांगते व्हिडिओमध्ये. तर इथे ना छान असं परतून घ्यायचं आहे. आता एकीकडे मी पोहे भिजवून ठेवले, तर पोहे कसे भिजवले ते सांगते. पोहे भिजवताना ना एक चूक करायची नाही, कारण आपण पोहे जे भिजवत असतो ना त्यावरती शिपका देतो पाण्याचा आणि भिजवतो. तसं न भिजवता डायरेक्ट पाणी घालायचं आणि दोन मिनटासाठी छान पाणी घातल्यानंतर पाणी काढून टाकायचं. कांदा परतस तर छान पोहे भिजू द्यायचे आहे. पाणी काढल्यानंतर तर एकदम नरम पोहे होतात, म्हणजे दिवसभर तुमचे पोहे अगदी नरम राहतील, वातड होण्याचा प्रश्नच येत नाही. त्यानंतर आता इथं हळद घातली आहे. पोहे घातल्यानंतर पण सांगते तुम्हाला मी, आता कडक तेलकट होऊ नये जास्त, वातड खरं तर ना तेल जास्त झालं ना तर वातड होतात बरं का पोहे. दुसरं कारण हे आहे पोहे बिघडण्याचं, त्यामुळे ना तेल जास्त वापरायचं नाही पोह्याला, कधी पण लक्षात ठेवायचं. तर आता पोहे घातल्यानंतर ना छान परतून घ्यायचे. कधी पण ना पोहे जर चांगले भिजले ना तर एकदम पोहे चांगले होतात आणि को बिना कोथिंबीरचे कढीपत्त्याचे पण चांगलेच लागतात. असं नाही की कढीपत्ताच पाहिजे आणि कोथिंबीरच पाहिजे, जे नसेल आणि जे आहे त्या साहित्यातच जरी केले ना पोहे तरी छान लागतात. आता मीठ घालून घ्यायचे चवीनुसार आणि छान परतून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर ना इथे ना झाकण ठेवायचं बरं का, थोडंसं दोन मिनटासाठी झाकण ठेवून कमी गॅसवरती होऊ द्यायचे.
आता दोन मिनटानंतर झाकण काढल्यानंतर ना आणखीन पोह्याची चव वाढवण्यासाठी त्याच्यामध्ये ना थोडीशी साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर पण थोडेसे हलवायचे आणि पोहे ना तुटू नये यासाठी पण सांगते एक टीप, कारण सारखे पोहे पण हलवायचे नाही, दोन तीन वेळेसच फक्त मिक्स करायचे, म्हणजे जेणेकरून आपले जे पोहे आहे ना ते तुकडे होणार नाही जास्त. तर व्हिडिओमध्ये ना मी मला जेवढं सांगता येईल तेवढं टीप देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे पण पोहे वातड होतात का. आता यामध्ये तर ना आपल्याकडं काय आज कोथिंबीर नव्हती, कढीपत्ता नव्हता, आज एकदम साधे सिंपल केले पण एवढे टेस्टी पोहे झाले तर खूप छान झाले. मस्त चहासोबत सकाळी सकाळी पोहेचा आणि चहाचा असा ब्रेकफास्ट झाला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा. आणि धुकं आलेलं होतं थोडंसं बघा इकडं आमच्याकडं. आणि व्हिडिओ आहे ना कुठून बघता ते पण कमेंट करा व्हिडिओ खाली. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान असा आपल्या व्हिडिओला सगळ्यांनी सपोर्ट केला आहे त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आता आहे ना पोहे काढून घेऊ आणि चहा पण एका कपामध्ये. कधीतरी ना चहा आणि पोह्याचा नाश्ता खायला एकदम छान लागतो. जरी चहा पिणारे नसतील ना तरी पण एखाद्या दिवशी आठवड्यातून चहा आणि पोहे छान नाश्ता लागतो. तर लाईक शेअर तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.